माजी आमदार आदरणीय लक्ष्मण भाऊ जगताप ज्यांच्यामुळे ही इलेक्शन लागले त्यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि मला आदरणीय उद्धवसाहेब असतील, आदरणीय दादा असतील, आदरणीय विविध प- पक्षातले काही नेते मंडळींनी ज्यांनी मला माघार घेण्यासाठी या ठिकाणी कोणी डायरेक्ट कोणी इनडायरेक्ट माझ्याशी बोलले, मी त्यांच्या त्यांच्याप्रती देखील आदर व्यक्त करतो. परंतु आपण मागचे काही दिवसापासून पाहिलं असेल की चिंचवडच्या जनतेला ही नोरा कुस्ती कधीच आवडली नसते. त्यामुळे चिंचेच्या चिंचवडच्या जनतेतनं मला प्रचंड मोठ्या प्र प्रमाणात लोकांचा एक रेटा होता की राहुल कुठल्या परिस्थितीत तू लढलं पाहिजे, का तर ह्याच एक लाख बारा हजार जनतेचं शेवटचं मत कुठलं होतं, कारण की ह्याच्या अगोदर फक्त त्यांनी विधानसभेला मत दिलं होतं आणि ते मत जवळजवळ एक लाख बारा हजार लोकांनी मागील इलेक्शनला राहुल तानाजी कलाटे ह्याच्या चिन्हापुढं बट बटन दाबलं होतं. ते बटन दाबता दाबत असताना त्या लोकांची एक भावना होती. त्यावेळेस या संपूर्ण देशात एक भारतीय जनता पार्टीची एक वेगळ्या प्रकारची लाट होती. दिवंगत आमदारांचं ह्या भागातलं प्रचंड मोठ्या प्र प्रमाणात लोकांवर दबाव होता. महापालिकेत सत्ता होती, राज्यात सत्ता होती, देशात सत्ता होती. असं असताना देखील ही लोकं माझ्यासाठी बाहेर आली आणि आज त्या प्र लोकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात मला रेटा होता. कार्यकर्त्यांशी मी बोललो. आज सकाळी तुम्ही पाहत असाल मी आय टीतल्या माझ्या सगळ्या मित्रांना बोलून घेतलं, कार्यकर्त्यांना बोलून घेतलं, ज्यांच्या जीवावर मी इलेक्शन लढतोय असे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देखील मी या ठिकाणी बोलून घेतलं. पण प्रत्येकाचा एकच मत होतं की राहुल तू लढला पाहिजेस, तू नेत्यांशी मन धरत असताना तू आमचा अनादर करू नकोस. तेव्हा मला कुठेतरी चिंचवडच्या जनतेचा आदर करणं हे कर क्रमप्राप्त होतं. त्यामुळे मी कुठेतरी जनतेची लोकभावना, जनतेचा मला असणारा पाठिंबा ह्या जीवावर मी या इलेक्शनला सामोरं जात आहे.
तिरंगी लढत आहे, काय सांगाल? मतविभाजनाचा भाजपला फायदा होईल असं एक सगळेजण बोलत होते, तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता का? आणि तिरंगी आहे तर तुम्हाला त्याचा काही तोटा होईल का?
मला वाटत नाही ही लढत तिरंगी होईल. आम्ही सर्वांनी लास्ट इलेक्शन म्हणजे मागील इलेक्शनला ज्या पद्धतीने सर्वजण पळालो, सगळे कार्यकर्ते पळालेत, ज्या पद्धतीने लोकांची भावना माझ्याबरोबर आहे, मी निश्चित एकतर्फी विजय मिळवेल.
खरं तर सहानुभूतीचा सहानुभूतीचा एक मुद्दा होता.
मी लढल्यामुळं निश्चित वोट वोट डिव्हिजन होणार नाहीये. उलट थांबा एक एक मिनिट थांबा. उलट तीन उमेदवार असतील तर त्याचा मला फायदाच होईल.
खरं तर सुरुवातीपासून ते बोललं जात आहे की ही निवडणूक जी आहे ती सहानुभूती.
त्या लाटेवर आहे, तर तुम्ही सहानुभूतीचा जो मुद्दा आहे त्याला कशा पद्धतीने टॅकल करता?
मला माहिती नाही नेत्यांची काय अडचण झाली, पण ज्या पद्धतीने त्यांनी हे तिकीट वाटप केलं त्या तिकीट वाटपामुळे फार मोठ्या प्रमाणात सहानुभूती माझ्याबद्दल तयार झाली. कारण की मी विचार केला नव्हता एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रमाणात जनतेनी, कार्यकर्त्यांनी माझ्या मागे रेटा लावला की राहुल तुला लढायचंय, तुझ्याबद्दल सहानुभूती आहे. कारण की ज्या पद्धतीने मोडस ऑपरेंडी म्हणजे मी आपल्या माध्यमातच राहुल आघाडीवर आहे, राहुलला एवढी मतं पडले, राहुलला एवढा मोठा पाठिंबा आहे, आणि त्यानंतर अचानकपणे जो ट्विस्ट आला की नुरा कुस्ती का केली गेली, ही फार मोठी शंका आणि ती फार मोठी चीड या चिंच चिंचवडच्या जनतेच्या मनात आहे.
अनेक मोठ्या नेत्यांनी आपल्याला फोन केला, ते रागावतील कुठं असं वाटलं नाही का, चिडतील किंवा?
नाही, मी सर्व मोठ्या नेत्यांचा या ठिकाणी आदरच करतोय, परंतु कुठेतरी मला ह्या चिंचवडच्या जनतेच्या लोकभावनेचा देखील आदर करावा लागेल.